मी गजानन मुकुटराव बाठे, राहणार सेगाव, जिल्हा बुलढाणा. मी काल राजू भाऊचा व्हिडिओ पाहिला होता अं, परवाच्या दिवशी यूट्यूबवर. त्यांची जे बेट पद्धत आहे सोयाबीन पेरण्याची आणि त्यांनी जी जात लावलेली आहे अकरा पस्तीस
R V S M अकरा पस्तीस.
R V
R V S M अकरा पस्तीस.
R V S M अकरा पस्तीस. तो प्लॉट बघण्यासाठी आम्ही मग अ, तिथंच थेट किनवटच्या बाजूने त्यांचं गाव आहे दोन किलोमीटरवर, तिथं भेट देण्यासाठी आलो. त्यांनी अतिशय उत्तम अशी माहिती दिली आणि त्यांनी ज्याच्यातून संघर्ष करून हे एक अम, आपण हे म्हणू शकतो की बा अम, सगळेजण सगळंच करतात, त्याला काही अर्थ नाही, पण एक असं विशिष्ट त्यांनी केलं आणि त्याच्यात ते सक्सेस झाले. आणि त्यांचा तो प्लॉट, त्यांनी जे घेतलेली मेहनत आणि त्यांची त्यांनी जे समजून सांगितलं की बा जमिनीला लागणारा खर्च कमी, बियाण्याचा खर्च कमी, अ, उत्पन्नाचा अं, वाढ भरपूर. मला तरी माझ्या अंदाजानं असं वाटतंय की हा प्लॉट त्यांचा एकरी पंधरा क्विंटल एकरी यांना सोयाबीन होईल हे, आणि होईल, नक्कीच होईल. कारण की अं, झाडाची उंची, शेंगा ह्या त्या संपूर्ण गोष्टी आणि आणि टोकन पद्धतीनं यांनी पूर्ण हा प्लॉट पेरलेला आहे बेट पद्धतीवर. अं, बाकीचं मी त्यांनी जे म सांगितलं, अं, मी इतक्या दूरहून आलो पण मी समाधानी आहे याच्यासाठी की त्यांनी पुरेपूर माहिती मला दिली. आता याच्याबद्दल जर अं, कोणाला काही अडचणी असतील किंवा काही असतील, पाहायला यायचं असेल तर मला तरी असं वाटतं की हा प्लॉट अजून पाच सहा दिवस असू शकतो. कोणाला यायचं असेल तर भाऊ नंबर देतील, त्यांना कॉल करून ये जा आणि पाहून घ्या. शेतकऱ्यासाठी एक अं, माझं तरी मत आहे की पद्धतशीर गोष्ट आहे ही आणि याच्यातून आपण काही शिकलं पाहिजे, आपण पुढे गेलो पाहिजे.
अं, बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्हा. तर साधारण कि- किती अंतर आहे?
हां,
अडीचशे किलो.
हे दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरहून आलो आम्ही.
दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरवरून फक्त प्लॉट बघण्यासाठी आले, कारण की आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं सांगितलेलं आहे, नियोजनाबद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल त्याचबरोबर लागवडीची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आता तुम्ही सर्वजण याच्यामध्ये वरम वरंबा कोणी करत नाही, बेडवर कोणी करत नाही.
नाही, वरम हा नाही, आम्ही डायरेक्ट साधं पेरतो.
साधा. बरं, त्या- त्याच्या पेरणीमध्ये आणि ही लागवडीमध्ये फरक आहे का नाही?
हो, भरपूर भरपूर.
हा, तर
म्हणजे आम्हाला आमच्या शेतात ज्या शेंगा आहेत त्याच्यापेक्षा हे शे शेंगांची संख्या सव्वापट आहे.
हा
आणि जो धान्याचा खर्च आहे, आम्ही जवळपास एकरी तीस किलो, एकतीस किलो, बत्तीस किलो असं बियाणं खर्च करतो. तुम्ही ते वीस किलोवर आणलं, तिथं दहा किलो बियाणं वाचलं.
हो
आणि ते दहा किलो बियाणं वाचून जे पाणी यावर्षी पाण्यामुळे सोयाबीन खराब झाले, ते याच्यात काहीच नाही, म्हणजे त्यातलं पाणी निघून गेलं.
हा तेच तेच हा तेच फायदा सरीवरंब्यामध्ये आहे. मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हे सांगतो की सरीवरंब्या पद्धतीने शेती करायला आता शेतकऱ्यांची आहे ती वळायला पाहिजे, कारण की पाऊस आपल्या हातामध्ये नाही, कधी ढगफुटी सदृश पाऊस पडतो तर कधी पावसाचा खंड पडतो.
हो. नाही. बरोबर.
तर अशामध्ये सरीवरंबा पद्धत जी आहे ती तुम्हाला सर्व गोष्टीमध्ये चांगली पद्धत आहे. कारण की खंड पडला तर ही बेड जी आहे, वरम जी आहे, ती पाणी ओलावा धरून ठेवते आणि जास्त कंटिन्यू पाऊस पडत राहिला पंधरा दिवस तर ही जमीन चिपडत नाही, म्हणजे वापसा कंडिशन लवकर येते.
बरोबर. हो, तो निघून जातो. हा हा. हो.
हे फायदा याच्यामध्ये सरीवरंबामध्ये आहे.
हो.
तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सरीवरंबा पद्धतीने आता करायला पाहिजे शेती,
बरोबर.
कारण की ही काळाची गरज सुद्धा आहे.
हो, खरंच आहे.
पारंपरिक जी आता तुम्ही करायले पेरणी ट्रॅक्टरने म्हणा किंवा मग बैलाने, ही आता ही पद्धत थोडीशी कमी करून सरीवरंबा पद्धतीने तुम्ही आता टोकन करायला पाहिजे, असं आहे.
हो. हो. बरोबर. आणि विशेष म्हणजे भाऊनी हा जो सरी वरंबा पाळलेला आहे, हाही मागच्या वर्षी याच्यावर सोयाबीन होती
हा हा हा
त्याच्यानंतर मका.
आणि मग त्यांनी त्याच्यावर तो वरंबा न मोडता फक्त सोयाबीन कापून काढून घेतलं आणि त्याच्यावर मक्याचं टोकन यंत्रानेच, सोयाबीनही टोकन यंत्राने, मकाही टोकन यंत्राने लागवण केला, मक्याचं उत्पन्न घेतलं. अक्षरशः ते झस जसंच्या तसंच आहे. आणि त्याच्यानंतर आता यावर्षी पुन्हा त्याच्यावर सोयाबीन भाऊनं पेरलं, म्हणजे त्या वावराले जो मशागत खर्च जो आहे तो एकदम नसल्यासारखाच आहे.
हा शून्य.
आणि असंही नाही की बा मागच्या वर्षी सोयाबीन काढलं, त्या जमीनला हलवलं नाही, हे नाही ते नाही, पण तरीही पिकाची क्वालिटी चांगली आहे. तो वरंबा थोडाफार घसरलेला आहे, पण ते जे बोलले की बा याच्यात मका होता, आम्ही ॲक्च्युअलमध्ये पाहिलं पूर्ण ते अंतर आहे फुटाचं, दीड फुटाचं, फुटाचं, पिचूचं, त्याच्यावर मक्याचे धसं कायम आहेत अजून. म्हणजे त्यांनी त्या शेताला उन्हाळ्यात खर्च कोणताच लावला नाही.
बरं, याच्यामध्ये आणखी एक आहे. आता बरेच जणांना असं वाटते की शेत जर नांगरलं नाही तर तण जास्त होते.
हां हां.
एक शेतकऱ्याची मानसिकता राहते की जर जमीन नांगरटी केली तर जे तण आहे ते जमिनीमध्ये बुजते आणि तण कमी उगते. तर याच्यामध्ये काय असं वाटलं का की तण आहे काय आहे?
नाही नाही नाही, तण नाही नाही.
आता बिना नांगरटीची शेती समजून घ्या,
तण तर अजिबात नाही.
हो.
आपण काय करतो त्याच्यामध्ये, तणाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर मारलं तर तण तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल होते.
हा. हो हो.
तेच जर तुमचं क एक फुटाच्या वर जर तण गेलं, जर तुम्ही त्याला कंट्रोल करतो म्हणले तर मग मात्र तणाला कंट्रोल तुम्हाला करता येत नाही.
हो हो. नाही.
काही दिवस ते मरल्यासारखं होते, पुन्हा ते पाच होते.
हो. हो.
पण तेच जर तुम्ही लवकर तणाला नियंत्रण केलं, तुमचं दोन पानावर आहे तण ते चार पानावर आहे, तेव्हा नियंत्रण केलं तर शंभर टक्के तुम्हाला तणाचं नियंत्रण करता येते, असं आहे.
बरोबर. हो. हो. तरी भाऊ समाधानी आहे तुमचा प्लॉट आणि तुम्ही तुमचा टाइम दिल्याबद्दल फार फार आभारी.
धन्यवाद. धन्यवाद.